हा, अरे किती महिने झोपले मी? पाडवो इलो की काय? चैत्र महिनो सुरू झालो तर चेडवान माका उठवकच नाही. कुंभकर्णाकर सारखो झोपलंय मी. Happy new year, happy new year येऊक लागले. किती झाले ते नोटिफिकेशन? वायच जरा व्हॉट्सअप चालू केलंय, ह्या काय फेसबुकवर पण ताच असा शिरा पडो. अरे इंस्टाग्राम चालू केलंय, त्याच्यावर पण ताच दिसता Happy New year. म्हणजे झोप बघा किती लागली ती माका. बेसूद पडलंय की काय? आणि आता शुद्धीवर येते की काय? गो चेडवा, मैत्रेयी, काय उठवक नाही तू माका? अरे वयता काय? जानेवारीचो एक तारीख दिसता 2025. हां, शिरा पडो. म्हणजे किरिस्तावाक पाठवक व्हाय तर माका पाठयले न्ही ह्यांनी. किरिस्तावाक पाठवचा तर माका पाठयतत. मी किरिस्ताव असय, इंग्रज असय? अरे गुलामानू, गुलामगिरीसून बाहेर पडा आता. 200 वर्ष राज्य केले नाही त्यांनी, 150 वर्ष राज्य केले. त्या गुलामगिरीत आम्ही दिवस काढलो त्या जोखडाखाली. त्या जोखाड उतरावा आता. अजून तुमची झोप जाणार नाही. माका वाटलं मीच झोपलंय की काय? माका वाटलं मीच झोपलंय. तुमची अजून झोप जाणार नाही अशी काय? भारतवर्षात Happy New year येणार नाही. काय म्हणतात? नूतन वर्षाच्या शुभेच्छा. आणि ते कधी? पाडव्याक, चैत्र महिन्यात. आणि तो पण कसा भौगोलिक कारणानुसार आम्ही करतो, त्याच्या मागे शास्त्रीय कारणं असत. असा देते आता काय करतात ते किरिस्ताव करतात, त्यांचो तो असा. मी नाही म्हणणंही नाही. माका खेका माझ्या मित्राक मी पाठवलंय सकाळीच एका किरिस्तावाक, गोंयचो आसा ना तो, ताका पाठयलंय. पण मी माझ्या मराठी माणसाक, माझ्या हिंदू माणसाक, माझ्या सनातनी माणसाक नाही पाठवक Happy New year म्हणान. उघडलंय नुसतं पाऊसच पडलो हॅपी न्यू इयरचो. ह्या काय ह्या बरा नाही हा बाबा. गुलामगिरीतसून बाहेर पडा आता. बाबानू नमस्कार करतय, कोपरापासून करतय, गुलामगिरीतसून बाहेर पडा आता. इंग्रज केव्हाच गेले.
आता आपली भारतीय संस्कृती, भारतीय संस्कार रुजवूक होयत, पुढच्या पिढीपर्यंत जावक होयत. ते पाश्चिमात्य देशातले जे असत ना युरोपियन, ते आता भारतीय संस्कृती अडॉप्ट करूक लागलेत, स्वीकारूक लागले, तसा वागूक लागले. आणि आम्ही काय करतो? पाश्चिमात्य संस्कृती शिरा पडो. अरे काय सांगताला तुमका बाबांनो, तुमका एवढीच खाज असा ना Happy New year करूची, शुभेच्छा देवची, तर तुम्ही गुढीपाडव्यापासून पर्यंत सबर ठेवा, सबुरी ठेवा. पाडवो इलो ना होया तितका तुम्ही पाठवा माका, पण Happy New year नाही काय पाठवतलास? पाडव्याच्या शुभेच्छा, नूतन वर्षाच्या शुभेच्छा, नूतन वर्ष सुखी समृद्धीचे जावो, भरभराटीत जावो, यश प्राप्त हो, असे होय तितके पाठवा तुम्ही. दिवसभर पाठवलं तरी चला, मी बघतलय वा किती कोणी छान बनवल्यान, कोणी कसली चित्रा टाकल्यानी, कसले फोटो टाकल्यानी, कसा लिवल्यानी, कशी अक्षरा काढल्यानी, मग बघतलय आणि त्याका मग टाकतलय, हृदय टाकतलय, ह्या असा थंब टाकतलय, काय काय टाकतलय. पण कधी चैत्र महिन्यात गुढीपाडव्याक शास्त्रीयदृष्ट्या भौगोलिकदृष्ट्या हो आपलो काय असा नवीन वर्ष असा, नूतन वर्ष असा. बाबांनो, तुम्ही आता गुलामगिरीसून बाहेर पडा, गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडा. अगदी दंडवत करतोय तो गोव्याचो असतलो ना, गोव्यानीस किरिस्तांव किंवा आणखीन कोण असतलो तुमचो जगभरात कोण किरिस्तांव, तांकां पाठवा ना तुमी. माका खेका पाठयतस? आपल्या हिंदूंका कित्याक पाठयतास, सनातनींका कित्याक पाठयतास? तांकां आपलो पाठवा, तेंचो तो आसा. तांकां मी ह्या नाही करणार बाबा तुम्ही ह्या हो सण साजरे करू नका म्हणा, नाताळ साजरी करू नका म्हणा, तुम्ही Happy New year करू नका म्हणा, मी त्यांका नाही ह्या करणार, तो त्यांचा असा. पण जो आमचो नाही असा. परत काय होता माहिती आहे, Happy New year बोलला ना की माका पहिलो तो इंग्रज आठवता आणि इंग्रजांनी केलेले अत्याचार आठवतात, इंग्रजांनी केलेले अत्याचार आठवतात माझ्या पूर्वजांवरती, माझ्या हुतात्म्यांवरती, जे गेलेत माझ्या या देशासाठी लढलेत, त्या सगळा आठवूक लागता आणि जीव कलकलता नुसतो, जीव कलकलता. तुमका काय लाज शरम नाही असा? त्या हुतात्म्यांच्या त्या ह्याच्या चितेवरती तुम्ही काय करता, परत चिता पेटायतात त्यांची, त्यांच्या जखमेवरती मीठ चोळतात Happy New year बोलून. मित्रांनो, थांबू आता, या गुलामगिरीतून बाहेर पडा. त्या हुतात्म्यांच्या आत्म्याक शांतीला बांधेत.
ते जे गेलेत ना हुतात्मे महात्मे, त्यांच्या आत्म्याक शांती लाभांदे. आणि परत याच्या पुढे पुढच्या वर्षात हे असा काय करू नका. काय गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडा. तुमका Happy New year करूचा असा पण त्या मराठीमध्ये करा, हिंदीमध्ये करा, पण कशातून करतालास, कधी करतालास तर चैत्र महिन्यात गुढीपाडव्याक. तोसर जरा काय करा, जरा सबर ठेवा, जरा धीर ठेवा. नमस्कार करतय कोपऱ्यापासून दंडवत घालतय, समजला? तुम्ही आता गुलाम नाही असास. गुलामगिरीतून बाहेर पडण्यासाठी रक्ताचे पाट वाहिले. आता या पाटामध्ये आंघोळ करू नकाच तुम्ही. ही कळकळीची विनंती असा. पटला तर घ्यावा, नाही पटला तर शिव्या घाला. शेवटी आमच्या संस्कृतीची सनातनची राख रांगोळी करणारो आम्हीच असो. ते पाश्चिमात्य, जे पाश्चिमात्य असत ना, किरिस्तांव असत, ते आता सनातन स्वीकारूक लागलेत, सनातन धर्मानुसार चालाक लागलेत, संस्कृतीचा आदर करूक लागलेत, भारतवर्षाचा आदर करूक लागलेत. आणि आम्ही उलटा प्रवाह करूक लागलो, उलट्या दिशेने वाहाक लागलो आम्ही. काय तर पाश्चिमात्य संस्कृती. आणि आमका अभिमान वाटता, अभिमान वाटता. त्या गुलामगिरी आठवली की आमका अभिमान वाटता, छाती फुगता. बाबांनो, छाती फुगा नको, नाहीतर फाटतली फुटतली. सनातन संस्कृतीक समजून घ्यावा आणि काय करा, येत्या चैत्र महिन्यात गुढीपाडव्याक होये तितके शुभेच्छा वाटवा एकमेकाक. कळला? पटला तर घ्यावा, नाही पटला तर सोडून द्यावा.